श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की रात्री झोप येत नाही तेव्हा तुमच्यासोबत काय होते? आपण बऱ्याचदा ते सामान्य घटना म्हणून नाकारतो. आपल्याला वाटते की आपण दिवसभर थकलेले असतो, एखाद्या गोष्टीची काळजी करत असतो किंवा कदाचित आपले जेवण खूप जड असते. विज्ञान देखील आपल्याला हीच कारणे सांगते. पण हे संपूर्ण सत्य आहे का? रात्री जागे राहणे ही केवळ शरीर आणि मनाची एक जटिल समस्या आहे की त्यामागे काही खोल न दिसणारे गूढ कारण आहे? विश्वाचे आणि चेतनेचे खोल रहस्य समजून घेतलेले आपले पूर्वज, आपले ऋषी आणि संत याबद्दल काय म्हणाले? आज आपण कोणत्याही पुस्तकी ज्ञानावर चर्चा करणार नाही. आज आपण अशा प्रवासाला निघू जो तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आत्म्याच्या खोलवर घेऊन जाईल. रात्रीच्या त्या गाढ शांततेत जेव्हा संपूर्ण जग झोपलेले असते आणि तुमचे डोळे उघडले असतात, तेव्हा तुमच्यासोबत कोण जागे असते हे आपण शोधूया. त्यावेळी कोणत्या शक्ती शक्तिशाली होतात? रात्रीच्या अंधारातच उघड होणारी रहस्य कोणती? हा प्रवास थोडा गूढ आणि अलौकिक असणार आहे. यामुळे तुमचे मन थरथर कापू शकते. कदाचित तुम्हाला विचार करायला लावेल आणि कदाचित या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही तुमच्या निद्रानाशाच्या रात्री वेगळ्या पद्धतीने पाहाल. तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण आज आपण आपल्या चेतनेने एक पूर्णपणे वेगळे रूप लपले पडदा उचलणार आहोत. चला त्या रात्रीच्या अंधारात प्रवेश करूया, जिथे प्रत्येक आवाजाचा एक अर्थ असतो आणि प्रत्येक शांतता एक संवाद असते. आता रात्र सुरू होते. दिवसभराचे धावपळीचे काम आणि काळजी आता मागे पडणार आहे. तुम्ही शांत झोपेच्या शोधात अंथरुणावर झोपता. खोलीत मंद प्रकाश आहे. बाहेरचे जग हळूहळू नाहीसे होत आहे. तुम्ही 1 मिनिट, 2 मिनिटे, 10 मिनिटे डोळे बंद करता, पण झोप अजूनही असह्य आहे. तुमचे शरीर थकलेले आहे, पण तुमचे मन धावत आहे. उद्या तुम्हाला काय करायचे आहे? आज काय चूक झाली? तो असे का म्हणाला? विचारांचा एक अंतहीन प्रवाह सुरू होतो, जणू काही चित्रपट न थांबता चालू होतो. तुम्ही कधी उजवीकडे कधी डावीकडे वळता. तुम्ही तुमची उशी समायोजित करता, चादरी दुमडता, पण झोप अजूनही तुमच्यापासून दूर राहते. हा अनुभवाचा पहिला टप्पा आहे, सर्वात वरवरचा, सर्वात स्थूल. असे वाटते की तुम्ही स्वतःच्या मनाचे कैदी झाला आहात. तुम्हाला असे वाटते की या चिंता तुम्हाला ऐकण्यापासून रोखत आहेत. आणि हो, ते खरे आहे, कारण सध्या तुमचे मन रजोगुणाने वेढलेले आहे. हालचाल, कृती आणि अस्वस्थतेची ऊर्जा. दिवसभराची धावपळ आणि धावपळ त्या रजोगुणाचा खेळ होता आणि आता ती अस्वस्थता रात्रीही तुम्हाला त्रास देते.
तुम्ही उठता, पाणी पिता, थोडे फिरायला जाता आणि नंतर पुन्हा झोपता. पण परिस्थिती तशीच राहते. तुम्हाला मनात एक ओढ निर्माण होते, झोपेची, स्वतःची, तुमच्या असहाय्यतेची भीती. तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही आज झोपला नाही तर उद्याचा दिवस वाईट जाईल. ही चिंता किंवा राग तुमची ऊर्जा आणखीन कमी करतो. तुमचा श्वास जलद होतो, तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात. हा तो क्षण आहे जेव्हा तुम्ही स्वतःला केवळ शारीरिकदृष्ट्याच नव्हे तर उत्साहाने देखील कमकुवत करू लागता. घड्याळाची टिकटिक अधिक ऐकू येते. प्रत्येक सेकंद तुमच्या कानात घंटा वाजतो. बाहेर कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाजही भेदक बनतो. ही अशी अवस्था आहे जेव्हा तुमच्या इंद्रिये असामान्यपणे संवेदनशील होतात. हे घडते कारण जेव्हा शरीर आणि मन शांत नसते, जेव्हा चेतना अस्वस्थ होते आणि बाहेर पळू लागते, तेव्हा आंतरिक शांती मिळत नाही. म्हणून ती प्रत्येक आवाज, प्रत्येक भावना पकडू लागते. फक्त थोडी शांती शोधत असते. आता रात्रीचा पहिला प्रहर सुरू आहे. याला प्रदोष काळाचा विस्तार देखील म्हणता येईल. या वेळेपर्यंत दिवसाचा प्रवाह वातावरणात राहतो. जगाच्या धावपळीची ऊर्जा अद्याप पूर्णपणे शांत झालेली नाही. पण घड्याळाचे काटे पुढे सरकत असताना काहीतरी बदलू लागते. मध्यरात्री जवळ येत आहे. रात्रीचा दुसरा प्रहर, ज्याला निश्चित काळ म्हणतात. रात्रीचा हा सर्वात खोल शांतता, सर्वात गडद आणि सर्वात रहस्यमय काळ आहे. आपल्या शास्त्रांनुसार हा तो काळ आहे जेव्हा स्थूल आणि सूक्ष्म जगांमधील पडदा सर्वात पातळ होतो. हा तो काळ आहे जेव्हा केवळ मानवच नाही तर इतर प्राण्यांचे आत्मे आणि शक्ती देखील सर्वात जास्त सक्रिय असतात. हा तो काळ आहे जेव्हा एका वेगळ्या जगाचे दार उघडते. हा एका वेगळ्या जगाचा काळ आहे. आता तुमच्या अस्वस्थतेचे स्वरूप बदलू लागते. ती आता फक्त दिसायच्या चिंतांची अस्वस्थता राहिलेली नाही. आता एक अज्ञात भीती त्यात मिसळू लागते. खोलीला वेढणारा अंधार आता फक्त अंधार वाटत नाही. असे वाटते की त्यात आणखीन काहीतरी आहे. तुम्हाला कोपऱ्यातून कोणीतरी तुम्हाला पाहत असल्याचे जाणवू शकते. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या खोलीत एक अवांछित उपस्थिती जाणवू शकते. पडदा हलणे, काहीतरी पडणे किंवा अस्पष्ट आवाज या सर्व गोष्टी तुमची भीती वाढवतात. ही फक्त तुमची कल्पनाशक्ती नाही.
हिंदू मान्यतेनुसार निषेध काळात भूत, आत्मे, पिशाच आणि इतर राक्षसी शक्ती यांसारख्या नकारात्मक शक्ती त्यांच्या शिखरावर असतात. तामसिक म्हणजे अंधार, अज्ञान आणि जडत्वाची ऊर्जा. या शक्ती अशांत, भयभीत आणि नकारात्मक अशा मानसिक लाटांकडे आकर्षित होतात. ज्या रात्री तुम्ही झोपू शकत नाही त्या रात्री तुमचे अस्वस्थ मन उघड आमंत्रण म्हणून काम करते. तुमचे भय, तुमचा राग, तुमची चिंता हे सर्व या शक्तींसाठी अन्नासारखे आहे. ते तुमच्या ऊर्जेवर आहार घेतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही रात्रीच्या मध्यभागी जागे होता तेव्हा तुम्ही अनेकदा अधिक नकारात्मक विचारांनी ग्रासलेले असता. यावेळी निशारा आणि आत्महत्येचे विचार खूप प्रबळ होऊ शकतात. हे फक्त तुमचे मनच नाही, तुमच्या कमकुवत मानसिक कवचात घुसून तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव देखील आहे. तुमचे शरीर अंथरुणावर आहे, पण तुमची जाणीव एक युद्ध लढत आहे, एक अदृश्य युद्ध. तुम्ही स्वतःचे मानता ते बरेच विचार तुमचे अजिबात नाही, ते तुम्ही ज्या राक्षसी वातावरणात जागे आहात त्यांचे उत्पादन आहे. पण हे कथेचा फक्त एक पैलू आहे. हे फक्त नकारात्मक शक्तींबद्दल नाही. यावेळी आणखीन काहीतरी खोलवर घडते. जेव्हा तुम्ही जागे असता, विशेषतः या खोल वेळेत, तेव्हा तुमचे सूक्ष्म शरीर, तुमचा आत्मा भौतिक शरीराशी असलेला त्याचा संबंध सैल करू लागतो. सामान्य झोपेच्या वेळी ही प्रक्रिया नैसर्गिकरित्या घडते आणि आत्मा उच्च स्थानांमध्ये किंवा विश्रांतीमध्ये प्रवास करतो. पण जेव्हा तुम्हाला जागे राहण्यास भाग पाडले जाते तेव्हा ही प्रक्रिया अपूर्ण आणि असंतुलित होते. तुमचा आत्मा अस्वस्थ होतो. ही अस्वस्थता का येते याची अनेक खोल आध्यात्मिक कारणे असू शकतात. पहिले कारण म्हणजे कर्माचा उदय. आपल्या जीवनात घडणारी प्रत्येक गोष्ट आपल्या स्वतःच्या कृतीचे परिणाम असते. कधीकधी आपल्या भूतकाळातील किंवा मागील जन्मातील काही तीव्र कर्म त्याचे परिणाम दाखवण्यासाठी पृष्ठभागावर येऊ लागतात. झोप ही अशी अवस्था आहे जिथे चेतना शांत असते आणि ही शांतता त्या कर्माच्या उदयात अडथळा आणते. म्हणून आत्मा तुम्हाला जागृत ठेवतो. तो तुम्हाला त्या कर्मांचे परिणाम पाहण्याची, त्यांना समजून घेण्याची आणि त्यापासून स्वतःला मुक्त करण्याचा मार्ग शोधण्याची इच्छा करतो. त्या रात्री तुम्हाला आठवणारे भूतकाळातील दुःख, अपमान किंवा पश्चाताप हे फक्त आठवणी नाही, ते तुमच्या कृतींचे बीज आहे जे आता फळ देण्यास तयार आहे. तुमचा आत्मा तुम्हाला या फळांसाठी जागृत करत आहे, जेणेकरून जेव्हा ते तुमच्या आयुष्यात प्रकट होतील तेव्हा तुम्ही सावध राहाल, घाबरणार नाही.
दुसरे कारण म्हणजे एक दैवी इशारा. कधीकधी जेव्हा जीवनात एखादा मोठा वळण येणार असतो, एखादी घटना, बदल किंवा संधी, तेव्हा आपले देवता किंवा पूर्वज आपल्याला संकेत देण्याचा प्रयत्न करतात. परंतु झोपेच्या वेळी आपले जागरूक मन ते संकेत प्राप्त करू शकत नाही. म्हणून ते आपल्या झोपेत थोडासा अडथळा निर्माण करतात, आपल्याला जागृत करतात, जेणेकरून त्या शांत क्षणी ते आपल्या अंतर्मनात एक विचार, पूर्वसूचना किंवा संदेश निर्माण करू शकतील. कधीकधी रात्रीच्या वेळी तुम्हाला अचानक एखाद्या प्रिय व्यक्तीबद्दल काळजी वाटू लागते किंवा एखाद्या परिस्थितीवर उपाय समोर येतो. हा योगायोग नसून एक दैवी संदेश असू शकतो. अशा विचारांना हलके घेऊ नका, कारण हे असे क्षण आहेत जेव्हा विश्व स्वतः तुमच्याशी संवाद साधते. तिसरे कारण म्हणजे ऊर्जा शरीरात असंतुलन. 7 प्रमुख ऊर्जा केंद्रे, ज्यांना चक्र म्हणतात, आपल्या आत कार्यरत असतात. जेव्हा कोणत्याही चक्रातील ऊर्जेचा प्रवाह अवरोधित किंवा असंतुलित होतो, तेव्हा ते आपल्या मनावर आणि झोपेवर परिणाम करते. उदाहरणार्थ, जर सुरक्षितता आणि स्थिरतेचे केंद्र असलेले मूलाधार चक्र असंतुलित असते, तर रात्री एक अज्ञात भीती, असुरक्षितता किंवा अस्वस्थता जाणवते. जर आत्मविश्वास आणि इच्छाशक्तीचा स्रोत असलेले मणिपूर चक्र प्रभावित झाले, तर तुम्हाला असे वाटू शकते की जीवन तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे. रात्रीची ती अस्वस्थता किंवा चिंता ही प्रत्यक्षात तुमच्या ऊर्जा शरीराकडून येणारा एक संकेत आहे की त्याला संतुलनाची आवश्यकता आहे. रात्रीचा दुसरा प्रहर निघून जातो आणि तिसरा प्रहर सुरू होतो, तेव्हा वातावरण बदलू लागते. तामसिक ऊर्जेचा शिखर संपला आहे, परंतु सात्विक ऊर्जेचा उदय अद्याप झालेला नाही. हा एक संक्रमणकालीन काळ आहे. दोन ऊर्जेच्या मिलनाचा क्षण. हा तो काळ आहे जेव्हा मन आत खोलवर जाऊ लागते. आता ते सांसारिक चिंतापलीकडे असलेल्या तात्विक प्रश्नांमध्ये हरवून जाते. मी कोण आहे? मी इथे का आहे? माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? मृत्यूनंतर काय होते? हे प्रश्न सामान्य नाही. हा तुमच्या आत्म्याच्या तुमच्याशी थेट संवाद आहे. हा तो क्षण आहे जेव्हा कोणताही बाह्य आवाज नाही, कोणतीही चिंता नाही, फक्त तुम्ही आणि तुमचा आत्मा समोरासमोर आहात. या क्षणी तुम्हाला जाणवणारा एकटेपणा हा सांसारिक नसून वैश्विक आहे. तुम्ही एकाच वेळी तुमच्या अस्तित्वाचा क्षणभंगूरपणा आणि तुमच्या आत्म्याच्या शाश्वतेचा अनुभव घेता. त्या क्षणी वाहणारे अश्रू दुःखाचे नसून एका खोल आकलनाचे, आध्यात्मिक अनुभवाचे असतात.
ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे आणि जेव्हा ही प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा मग तुम्हाला त्या अंतिम क्षणासाठी तयार करतो. त्यानंतर रात्रीचा चौथा आणि शेवटचा प्रहर येतो, ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. हा काळ सूर्योदयापूर्वी सुमारे 1.5 तास असतो. आपल्या शास्त्रामध्ये याला अमृतवेळा म्हणतात. रात्रीचा सर्वात पवित्र, सर्वात शांत आणि सर्वात उत्साही काळ. जर तुम्हाला रात्री या वेळेपर्यंत झोप लागली नाही किंवा अचानक जागे झाले नाही तर ती समस्या नाही, तर एक दैवी संकेत समजा. हे विश्वाकडून एक पवित्र आमंत्रण आहे. या क्षणी वैश्विक शक्ती, तुमचे प्रिय देवता, ऋषी आणि दैवी चेतना तुमच्याशी जोडण्याची इच्छा बाळगतात. यावेळी वातावरण सत्व चांगुलपणाच्या गुणाने व्यापलेले आहे. सत्व म्हणजे शुद्धता, शांती आणि ज्ञानाची ऊर्जा. हा तो काळ आहे जेव्हा वातावरण जीवनशक्तीने भरलेले असते, जिथे नकारात्मक स्पंदनांचा कोणताही प्रभाव नसतो. विश्व त्याच्या शुद्ध स्थितीत आहे आणि जर तुमची चेतना त्यावेळी जागी असेल तर हे दिव्यत्व प्राप्त करण्यास तयार आहे. या रात्री जागे राहिलेल्या व्यक्तीचे मन आता थकले आहे, अहंकार शांत झाला आहे आणि चेतना शुद्ध झाली आहे. आता ती व्यक्ती एक रिकामी पात्र बनली आहे आणि ब्रह्ममुहूर्ताची ऊर्जा ती पात्र भरण्यासाठी येते. या काळात येणारे विचार हे सामान्य विचार नसतात, ते ज्ञानातून किंवा आध्यात्मिक ज्ञानातून उद्भवतात. कधीकधी एखाद्या समस्येचे निराकरण, कधीकधी सर्जनशील कल्पना किंवा कधीकधी जीवनाच्या उद्देशाची सखोल समज, हे सर्व या क्षणी प्रकट होऊ शकते. ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसून ती ऊर्जा अनुभवण्यासाठी यापेक्षा चांगला वेळ नाही. ज्या रात्री तुम्हाला झोप येत नाही ती प्रत्यक्षात अमृतवेलाचा प्रवास आहे. ती अस्वस्थता, ती भीती, ते अश्रू हे सर्व आत्म्याच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. विश्व तुम्हाला तयार करत आहे जेणेकरून जेव्हा ही दैवी ऊर्जा खाली येते तेव्हा तुम्ही ती पूर्णपणे प्राप्त करू शकाल. हे एक लक्षण आहे की तुमचा आत्मा जागे होऊ इच्छित आहे. तो आता सांसारिक वेशात सहभागी होऊ इच्छित नाही, तर त्याच्या स्रोताशी जोडू इच्छित आहे. लक्षात ठेवा, निद्रानाश हा त्रास नाही, ही आत्म्याची हाक आहे. ती म्हणते जागे व्हा आणि ज्याच्यासाठी तुम्हाला हे मानवी जीवन मिळाले आहे ते सत्य जाणून घ्या. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला झोप येत नसेल तेव्हा घाबरू नका, ती संधी म्हणून पहा. जर विचार येत असतील तर फक्त त्यांचे निरीक्षण करा.
जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुमच्या आवडत्या देवाचे नाव घ्या, मंत्राचा जप करा. हळूहळू ती ऊर्जा तुमच्या आत शांततेत रूपांतरित होईल. आणि जेव्हा ब्रह्ममुहूर्त येईल तेव्हा अंथरुणावर झोपू नका. उठून बसा, तुमची पाठ सरळ ठेवा, डोळे बंद करा आणि ती शांतता ऐका. ती शांतता तुमचे उत्तर आहे. तिथून तो आवाज येतो जो तुम्हाला कदाचित दिवसाच्या गोंगाटात ऐकू येणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.